नमस्कार. शरद पवार साताऱ्यात मोठा गेम करण्याच्या तयारीत आहेत. वाईचे आमदार मकरंद आबा पाटील यांच्या विरोधात तगडा उमेदवार देण्यासाठी राष्ट्रवादीचे जयंत पाटील यांनी काल साताऱ्यात मदन भोसले यांची भेट घेतली. जयंत पाटील आणि मदन भोसले यांच्यात सुमारे दीड तास मदन भोसले यांच्या निवासस्थानी बंद दाराआड चर्चा झाली. यावेळी भाजपच्या महिला जिल्हाध्यक्षा सुरभी भोसले देखील उपस्थित होत्या. जयंत पाटील यांनी मदन भोसले यांना विधानसभा निवडणूक मकरंद आबा पाटील यांच्या विरोधात लढण्याची ऑफरच दिल्याची माहिती आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वाईचे माजी आमदार, भाजपचे ज्येष्ठ नेते मदन भोसले राष्ट्रवादी शरद पवार गटात जाण्यासाठी कार्यकर्त्यांशी सध्या चर्चा करतायत. या अनुषंगानं वाई येथे गुरुवारी रात्री कार्यकर्त्यांची बैठकही पार पडली होती. वाई, खंडाळा, महाबळेश्वर या तालुक्यातील कार्यकर्त्यांशी आणि सहकाऱ्यांशी चर्चा करूनच मी निर्णय घेईल असं मदन भोसले यांनी सांगितलं. लोकसभा निवडणुकीत खासदार उदयनराजे भोसले यांच्यापेक्षा शशिकांत शिंदे यांना या मतदारसंघात साडेसहा हजार मतं जास्त मिळाली होती. त्यामुळे या मतदारसंघात पुन्हा शरद पवार विचार चालण्याची शक्यता आहे. याचा अंदाज आल्यानं शरद पवार पक्षाचे अध्यक्ष जयंत पाटील थेट सांगलीहून शरद पवार यांचा निरोप घेऊन मदन भोसले यांची भेट घेण्यासाठी पोहोचले. यावेळी जयंत पाटील यांनी मदन भोसलेंना निवडणूक लढवण्याची विनंती केली. आता मदन भोसलेंसमोर राष्ट्रवादी शरद पवार पक्षात जाणं अथवा अपक्ष निवडणूक लढवणं हाच पर्याय आहे. मदन भोसले यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांनी ताबडतोब विधानसभा निवडणुकीबाबत निर्णय घ्यावा, कोणत्याही परिस्थितीत आपल्याला निवडणूक लढवायची आहे असा आग्रह धरल्यानं लवकरच मदन भोसले याबाबत निर्णय घेणार असल्याचं समजतंय. मदन भोसले यांनी राष्ट्रवादी शरद पवार पक्षात प्रवेश केल्यास वाईत मकरंद आबा पाटील यांची चांगलीच अडचण वाढू शकते.